जा सरकार जात ना थोडं हे होणार.
दम लागायला, दम लागायला.
अंदरुनी दुखायचं बी.
हा,
चोरानं घेतलं. बरं. तुम्ही कुठून आले? कुठून आले इथं? हो, तुम्ही कुठून आले? कुठून आले? हा, परभणीहून. तुमचं गाव परभणी आहे का? तुमचं गाव परभणी आहे का? हा,
कुठले आहेत राहायला? कुठले आहेत तुम्ही? विचारा.
तुम्ही राहायचे कुठले इथं?
हा सर, हो सर, यायला.
हा, कुठं आहे घर? घर तुमचं घर कुठं आहे? कुठं? कारखाना रोडला.
मोबाईल आटत बसा.
चला ऑटोत बसा, ऑटोत. दवाखान्यात जायचंय, दवाखान्यात जायचंय,
सरकारी दवाखाना,
दवाखान्यात जायचंय.
सरकारी दवाखाना. बरं आहेत, ऐकत नाही. हे आजोबा कमिटी हॉलच्या परिसरात बाजूला दोन तास झालं झोपले होते, एकटेच होते. मी विचारलं, त्यांनी काय चोर चोर म्हणाले, सविस्तर काय माहिती सांगता येत नाही. त्यांची छाती वन साईड खाजायला दुखायला असं सांगतात, म्हणून पोलीसला फोन केला आम्ही आणि आता सरकारी दवाखान्यात उपचारासाठी घेऊन चाललो. सोबत कुंदन ठाकूर आणि त्यांचे मित्र आणि सोहेल भाई आहेत. धन्यवाद. तुम्ही जाता? हा, आराम आहे, गाडी फेकून. उधर ही जाता, उधर जाता. अच्छा ठीक है, चलो.